सोमवार, 19 मे 2025. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले आजचे पवित्र वाचन. येशूने आपल्या शिष्यांना म्हटले, ज्याच्याजवळ माझे आज्ञा आहेत आणि जो त्या पाळतो तोच माझ्यावर प्रीती करणारा आहे, आणि जो माझ्यावर प्रीती करतो त्याच्यावर माझा पिता प्रीती करीन. मीही त्याच्यावर प्रीती करीन आणि स्वतः त्याला प्रगट होईन. यहुदा इस्कारियत नव्हे त्याला म्हणाला, प्रभूजी, असे काय झाले आहे की आपण स्वतः आम्हास प्रगट व्हाल आणि जगाला प्रगट होणार नाही? येशूने त्याला उत्तर दिले, ज्याची माझ्यावर प्रीती असेल तो माझे वचन पाळील. माझ्या पिता त्याच्यावर प्रीती करील आणि आम्ही त्याच्याकडे येऊन त्याच्याबरोबर वस्ती करू. ज्याची माझ्यावर प्रीती नाही तो माझी वचने पाळीत नाही. जे वचन तुम्ही ऐकता ते माझे नव्हे, तर ज्या पित्याने मला पाठवले त्याचे आहे. मी तुम्हाजवळ राहत असताना तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहेत, तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवेल आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हास आठवण देईल. चिंतन. प्रत्येक आईवडिलांची एक स्वप्न असते की मुलांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहावे. मुलं आपल्या आईवडिलांवर अवलंबून राहत असतात. स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे ते प्रयत्न करीत नाहीत. स्वतःची जबाबदारी स्वीकारण्यास ते तयार नसतात आणि काही वेळा पालक देखील त्यांना त्या स्थितीत राहण्यास प्रोत्साहित करतात. कुबड्याची गरज नसताना देखील व्यक्तीने जर हा कुबड्याचा वापर केला तर तो कधीही चालू पळू शकणार नाही. पॉल आणि बर्नबाने जन्मात पांगळ्या असलेल्या व्यक्तीला आपल्या पायावर उभे राहण्यास हुकूम केला आणि ती व्यक्ती स्वतःच्या पायावरच उभी राहिली, नाहीतर उडी मारू चालू लागली. आज आपल्या कुबड्याची गरज आहे का? स्वतःच्या पायावर आपण उभे राहू शकतो का? विश्वासाने कोणत्याही परिस्थितीशी आपण सामना करू शकतो.